कैलासवासी भरतसिंग हरसिंग निकुंभ यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्ताने वात्सल्य वृद्धाश्रम येथे श्री गोपाल भरतसिंग निकुंभ यांनी अन्नदान करून आपल्या वडिलांप्रती सामाजिक ऋण व्यक्त केलं. यावेळी आश्रमातील वयोवृद्धांनी त्यांच्या या सामाजिक व आध्यात्मिक कार्याच्या माध्यमातून आपल्या कुटुंबाची देखील सेवा करून आदर्श घालून दिला. गोपाळ पाटील हे कायमच सामाजिक व सांस्कृतिक शैक्षणिक उपक्रमांमध्ये अशोकनगर परिसरात अग्रेसर आहेत. यावेळी आश्रमातील महिला वर्गाने गोपाल शेठ निकुंभ यांचे आभार मानले. या पुण्यस्मरणानिमित्ताने कैलासवासी भरतसिंग हरसिंग निकुंभ यांना श्रद्धांजली वाहून विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी निकुंभ परिवार सहभागी होता. वात्सल्य वृद्धाश्रम येथील संचालकांनी ट्रॉफी देऊन निकुंभ परिवाराचा सत्कार करत आभार मानले.
आज आमचे वडील कैलासवासी भरतसिंग हरसिंग निकुंभ यांच्या प्रथम स्मरणार्थ आज आपल्या वात्सल्य वृद्धाश्रम या ठिकाणी आमच्या वडिलांपर्यंत एक आशीर्वाद आपल्या सर्वांच्या माध्यमातून तो मिळावा आणि कुठंतरी आपल्या दुःखामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी सहभागी झालात. मी माझ्या निकुंभ पाटील परिवाराच्या वतीने माझ्या वडिलांना या ठिकाणी आपल्याला जे काही अन्नदानाच्या माध्यमातून आज जे काही जेवण आमच्या कुटुंबातर्फे मी देतो आहे ते एक आपल्या सद्भावना म्हणून आणि माझ्या कुटुंबाला या श्रद्धांजलीच्या माध्यमातून एक चांगली प्रेरणा मिळावी आणि तुमचा सर्वांचा आशीर्वाद आमच्या दुःखाच्या डोंगरवरती सदैव आमच्या पाठीशी राहो आणि स्वामी महाराज, गुरुमाऊली आणि सर्वांचं या ठिकाणी आमच्या कुटुंबावरती आशीर्वाद राहावा यासाठी मी सर्वांना या वडिलांच्या चरणी मी श्रद्धांजली म्हणून या ठिकाणी समर्पित करतो. श्री स्वामी. थांबा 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 ना एक मिनिट. हो, इकडे पाहत राहा. दोन मिनटं फक्त. पुढे पुढे जाय ना पुढे. दोन मिनटं फक्त.
तिकडे सरका.
Star twenty four fast न्यूजसाठी भाऊसाहेब बोराडे, नाशिक.